मोदी है तो, मोदी है तो महायुतीचा, एनडीएचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
सगळ्या देशामध्ये ज्यांचं नेतृत्व आहे, पण जागतिक पातळीवर त्यांचं नेतृत्व गेलं, त्याच्यामुळे सगळ्या भारतामध्ये आज सगळ्या लोकांना मोदीवर साहेबांचा विश्वास निर्माण झाला आहे. दुसरा आहे नितीश कुमार, बिहारमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढण्यात आल्या, त्या बिहारच्या जातीय राजकारणाला त्यांनी मुठमाती देण्याचं काम केलेलं आहे. लालू प्रसाद यादव त्यांच्या मुलांना सगळ्या जातीचे राजकारण करण्याचा संकल्प बांधला होता, त्या सर्वाला मुठमाती देऊन लोकांनी जातीवादाला तिथं मुठमाती देऊन एनडीएला 3/4 बहुमत दिलेला आहे. आणि म्हणून ही भारतीय जनता पक्षाची जादू आता सगळ्या देशात चालू राहणार आहे. मी आमच्या पार्टीतर्फे मोदी साहेब, आमचे नेते देवेंद्र फडणवीस सुद्धा तिथं 8 दिवस प्रचाराला होते, त्यांचं, आमच्या महाराष्ट्राचे नेते विनोद तावडे साहेब त्यांचं, नितीश कुमारचं, सगळ्यांचं भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही जाहीरपणे अभिनंदन करतो. आणि अशीच वाटचाल पुन्हा आमच्या देशामध्ये चालू राहणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, नगर परिषदेमध्ये हेच राहणार आहे, असेच निकाल लागणार आहेत. आणि म्हणून मी माझं जनतेला आव्हान आहे की कुठल्याही भूलथापाला बळी न पडता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या युतीच्या मागे खंबीरपणे आपण उभे टाकावं अशी त्यांना विनंती करतो मी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सर, देशामध्ये व राज्यामध्ये असा भारतीय जनता पार्टीला विजय मिळत असताना उदगीर नगर परिषदेसाठी उमेदवार जाहीर करण्यासाठी एवढा वेळ व एवढी भीती का वाटत आहे?
कुणाचा जाहीर झालाय? काँग्रेसचा झालाय का जाहीर? मग नाही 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 होतच आहे.
काँग्रेस.
मोठे पक्ष राहतात, त्याचा वेळ लागतोय आणि योग्य वेळी आमचा उमेदवार जाहीर होणार आहे. आता 17 तारखेला येते, आज गरजच नाही त्याची जाहीर करायची. आणि हे निर्णय आमच्या हातात नाहीत. आमची श्रेष्ठी राहते, आमची कोर कमिटी राहते, आमच्या ज्या मुलाखती होत्या त्या पूर्ण पार पडलेल्या आहेत. आता पूर्ण हायकमांडकडे गेलेला आहे. उद्या परवा हायकमांड निर्णय घेईल आणि 17 तारखेला आमचा उमेदवार घोषित होऊन जाईल.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि आमची उदगीरमध्ये युती होती आणि आता सुद्धा आमची महायुती राहणार आहे आणि म्हणून आमचा उमेदवार 17 तारखेला जाहीर होईल.
जय भवानी. भारत माता की वंदे वंदे. मोदी है तो, मोदी है तो महायुतीचा, एनडीएचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो.
बावनकुळे साहब, तुम आगे बढ़ो. रवींद्र चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.